माझी बहीण लाडकी योजना सुरू केली. आता हे किती म्हणजे कसे लोक आहेत ते लक्षात घ्या. इकडे सभागृहामध्ये त्या योजनेचा विरोध करतायत, निवडणुकीकरता योजना केली, मग पैसे कुठनं आणणार, मग योजना होणारच नाही. पण हे किती हुशार लोक आहे. तुम्ही जर गावोगावी जाऊन पाहिलं, यांचेच लोक फॉर्म घेऊन उभे आहेत. हा फॉर्म घराघरात वाटतायत. म्हणजे हे जे भाऊ आहेत सावत्रासारखे, तिथे विधानसभेमध्ये आपल्या बहिणीच्या योजनेचा विरोध करतात, ते सख्खे झाल्याचा आव्हानात जणू काही त्यांच्याच खिशातनं आता पैसे देणार आहेत, असे घरोघरी फिरून राहिले आहेत. त्यामुळे अशा बेगडी भावांपासूनही सावध राहावं लागेल आणि आपल्यालाही हे सांगावं लागेल की बहिणींनो, तुमचे खरे भाऊ या मंचावर बसलेले आहेत, हे त्यांच्यापर्यंत पोचवावं लागेल.